हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि तुमची दिवाळीची तयारी चालू असेल, काही जणांची दिवाळी झालेली पण असेल. तर मला पण आता माझे थोडेफार फराळ झालेत करायचे, अजून दोन तीन बाकी आहेत, जास्त काही करणार नाही. तर आज आहे सोमवार, abhyangsnan आहे. तर मी आत्ताच उठले, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. माझं आवरलं, आंघोळ वगैरे केली. तर आज मी शर्विलला उठणं लावून आंघोळ घालणार आहे. तर हे मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्याआधी मला काल मी काही रांगोळी काढणं झालंच नाही जास्त, तर मला आता बाहेर रांगोळी काढायची आहे, ते पण तुम्हाला दाखवते.
Hi guys.
तर आता संध्याकाळीच व्हिडिओ मी स्टार्ट केले, दुपारी काही व्हिडिओ काढला नाही, कारण इथे मी आता पावणे सात वाजलेले आहेत, दिवा लागायची वेळ झाली ना, तर वाती थोड्याशा वळून घेते, कारण ना त्या वाती ना रात्रभर मग लगेच जळून जातात म्हणे, त्याच्यामुळे थोड्याशा वळून घेते. आणि तेलात चांगल्या भिजल्या ना तर त्या जळत नाही. आणि ह्या ज्या पंत्या आहेत ना तर त्याची पण एक आठवण आहे. ह्या पंत्या आम्ही यू केला गेलो होतो त्यावेळेस घेतल्या होत्या दोन हजार अठराच्या, आणि यू केची आठवण म्हणून मी त्या जपून ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर अशा कलरच्या पंत्या आहेत त्या. आणि रांगोळी तर तुम्हाला दाखवली, रांगोळीजवळ एक पंती ठेवते दरवाजामध्ये आणि टेरेसमध्ये म्हणजे बाल्कनीमध्ये ठेवायच्या आहेत. चला
डॅडीने फटाके आणले.
कुठे दाखव ना,
हे दाखव.
दाखव ना काय आहे? Pop pop.
हे हे पॉप पॉप
हम्म अजून दुसरं काय दाखव ना, दुसरं दादाला आणले का?
बुगडे हे जोरात वाजायला आहे.
हम्म जोरात वाजवायचे.
हे कोणतं आहे? हे
च चक्र.
सगळं
हो काय आहे? लक्ष्मी बॉम्बे fataka.
बर्ड्सचं काय?
हो बाण आहे बाण. हो ठेव खाली. Festival celebration.
पाऊस आहे वाटतं, नाही
अं?
Fifty shorts twenty five.
थोडीच नाही, थोडीच fataka कुठे? पण हे कोणता fataka आहे मम्मी?
हे मला आवडतं sparkles, फुलबाजा, फुलबाजाचं आहे.
पाकस इथं
इकडे बघा बिग fataka आहे.
बिग
हो शंभरचा शॉट आहे.
शंभर.
तर आता मग असेच दिवे वगैरे लावून झाले. मिस्टरांनी थोडंफार भाजीला आणलं आणि फटाके घेऊन आले. तर सोहम सकाळीच त्याचे काका आले होते मोठे, म्हणजे माझे मोठे दीर, त्यांच्यासोबत तो गावाला गेलाय, त्याच्यामुळे घर थोडंसं शांत शांत वाटतंय. तर आता मी स्वयंपाक करायला घेतलाय, आता भेंडीची भाजी बनवते. आणि शर्विल मगासपासून रडायला लागला, तो खूप हट्ट करू लागला, त्याला ना sabudana khichdi खायची म्हणून तो रडतोय. तर त्याला आता कसं बसं नादवले, कारण का साबुदाणा लगेच भिजणार नाही, त्याला वेळ लागेल. तर त्याला म्हटलं स्पंज केक बनवते, तर ते बनवायची माझी तयारी चालू आहे.
मम्मी,
हां
मी म्हणलं चॉकलेट केक इथं आणि आणि व्हाईट क्रीम लावायचा चॉकलेट केकला असं म्हणलं मी.
हम्म हां आपण गावाला गेलो ना मग दीदीला बनवायला सांगू. हा भेंडीची भाजी बनवली आहे आणि इकडे तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावर आता स्पंज केक बनवते त्याच्यासाठी. तर इथे ना मी आता भाजके पोहे ना ते थोडेसे चाळून घेतलेत, पण त्याच्यामध्ये खूप कचरा निघाला आणि थोडेसे लाय असतात ना म्हणजे आपले मुरमुरे भेळीचे, ते टाकणार आहेत, त्याच्यामुळे ना चिवडा खूप छान लागतो. तर आता इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, मिरच्या खोबरं वगैरे सगळं चिरून ठेवले, सगळं काढून ठेवले. आता फक्त मका पोहे ते फ्राय करून घ्यायचं आणि चिवडा बनवायचा. तर हे लाय आहेत ना ऑलरेडी क्रंची आहेत, पण ते थोडंसं त्याला कलर येण्यासाठी ना थोडं हळद आणि थोडं तेल टाकून गरम करून घेते, म्हणजे त्या येलो कलरच्या होतील, ह्या चिवड्यामध्ये मिक्स होतील त्या. तर कढई पातळ आहे त्याच्यामुळे ते पटकन गरम होतील. थोडंसं तेल टाकते आणि किंचित हळद.
तर बघा मस्त असा येल्लो कलर आलेला आहे आपल्या लाह्यांना आणि तुम्हाला दाखवते, मस्त असे क्रंची झालेले आहेत. तर हे पहा मस्त असा आपला कुरकुरीत चिवडा तयार आहे. आणि आता साडेदहा वाजलेले आहेत रात्रीचे. शर्विल त्याच्या डॅडीसोबत खाली गेले फटाके फोडायला आणि त्याचं मगासपासून खूप चालू होतं की साबुदाण्याची खिचडी खायची आहे त्याला, त्याच्यामुळे मग अशी साबुदाणा भिजू घातला होता. तर आता आधी हा सगळा किचन आवरून घेते आणि मग त्याला मस्त अशी खिचडी बनवते गरम गरम, तोपर्यंत तो येतोयच. तर चला हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.